Hey guys, welcome to my YouTube channel. आज आहे जत्रा आहे गावची, बहिरीदेव वस्ताद त्यांची जत्रा आहे आमच्या गावात. उद्या आता तुम्हाला दाखवतो. गेल्या वर्षी तर तुम्ही व्हिडिओ बघितला असेल, बालनल बिलनल मजा आली. आता यंदा बघू काय होईल. जत्रा आमची हनुमान जयंती झाला, षष्टीला जत्रा असतो. उद्या उलवे गावांची असतो, मोरावे बामणनगरी. आज आमचे आहे. बघूया आता थोडा एन्जॉय दाखवतो, थोडासाच होईल. संध्याकाळी जत्रा भरतो, पालखी नाही निघत. मी मंदिरात जात आहे, तुम्हाला दाखवीन. चला कंटिन्यू बघत राहा पुढे. जर व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thanks for watching, bye. भेटूया, बाय. बघू शकता, दर्शन घेतो. आयुष्य बाडी बघा गाईस. आलेला आहे, बघू शकता. आता गर्दी कमी झाली म्हणून आम्ही
बोलतो कॅमेरा घेऊन आलाय. मग थांब.
गर्दी वाढत चालली.
मागे थोडा हेल्प कर ना. गाईस, रोनी भेटलेला आहे. रोनी सिक्सर किंग वालचा वालचा सिक्सर किंग बघू शकता. हा नादीला काय पण फोटो काढ ना. बाबे धर.
काही सार करत आहे.
हम्म धर.
एक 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 काही लय पब्लिक होती म्हणून आम्ही थांबलेलो.
नादीला एक फोटो काढ ना.
हा काही वाघ आहे वाघ,
हरिनाथ वस्ताद की
जय. विनायक वाघ आहे वाघ. आता नारळ फुटेल, घेऊन नारळ तुझा.
चल झूठा.
आता नारळ फोडत आहे Kaustubh Patil.
मग कॅमेरा फोडला पिशवी माझी.
काय आमच्या भैरोबाच्या जत्रेचा मला हार्दिक शुभेच्छा.
हा हा
शुभेच्छुक समीर नाईक आणि नाईक परिवार. इतनी खुशी, इतनी खुशी मुझे आज तक.
गाईज जत्रेला या पण उद्या.
सगळ्यांनी सग- कोणी या.
हा बघा आमचे गाईज वाटाणा पण आलेला आहे दोस्त, बघू शकता.
एक दुसरा ब्लॉग आहे.
फिरत मारल. जत्रा पोचलेलो आहे, रात्री आलोय, दिवसाच्या बाहेर गेलतो. बघू शकता आता पालना बिलना आता आमच्या इथं. आता माझी गाडी स्मित बाय लावत आहे पार्किंगला, पार्किंगला लावले. आता जत्रा स्टार्ट आहे, आता जत्रा दाखवतो. दुपारी दाखवणार नाही आली, दुपारी भरलीच नव्हती जास्त. चला आता पुढे भेटूया, बाय. काय स्मित बाय काय बोलशील?
हे आमचं मिकी माऊस आहे, ते आमच्या जत्रेला आले.
<laughs> कसा फिरतो बोल.
आवाजच कमी येत आहे.
भेटलेला आहे पियुष बाय. काय पियुष बाय कसा काही जत्रा भरली आपली सांग. हा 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 दादा आहे बघू शकता काय जत्रा भरली ना आपली.
काय जत्रा भरली आपली, जत्राच नाही आपली, जत्रा भरली, जत्रा
हा जत्राला या. हा गाईज बघू शकता आता आपल्या सबस्क्राईब भेटलेले आहे कृष्णा दादाचे
इतनी खुशी, इतनी खुशी मुझे आज तक.
मुलगा. चला बाय बाय. ते यो लढतोय आता काय बोलायचं तुम्ही, तुम्हीच सांगा आता कमेंट मध्ये. दादा पाचशे देतो देतोय, पंधराशे दिलं आणि पाचशे याच्याकडे दिलं आणि विकी व्हायच्याकडे, पण त्या आता तो देईल. मी काही बघू शकता जत्रा भरपूर भरलेली आहे. कल्याण भाई भेटलेले आहे या गाईज.
आणि दोघीचं जगलं परफ्यूम बिरफ्यूम आहे. जत्रा बघा ती म्हणते मी अर्ध्या रस्त्यांशी झालो, गाडी तिथं लावलेली म्हणून गाईस बघू शकता. मयूर दाभोलकर भेटलेला आहे आपल्याला. सर्वेश बॉडी पहिले भेटलेला आहे. जिम कशी वाढवता तुम्ही? हा बॉडी कशी वाढवता? बॉडी कशी वाढवता?
जिमला जाऊ.
हा गाईस बघा पाचशे साठी लढतो गाईस, पाचशे साठी लढतो.
चल झूठा.
हे
नक्की सबस्क्राईब करा मित्राला माझ्या.
भाई तुझा आता व्ह्यूज जास्त चालले.
असं आहे का?
हा तुझी आता हनुमान जयंती
कॉम्पिटिशन चालू आहे.
No competition guys, no competition.
आमच्याकडे बँड नाही ना गाईस, म्हणून तुमच्याकडे जास्त चालतात. चला आता फिर आमच्या बरोबर.
असं आहे का? <laughs> फिरा मग.
चला गाईस याला सपोर्ट करा. Mayur Dapolkar M J D
M J D
सोबत स्मित पाटील आणि सर्वेश म्हात्रे
आणि सर्वेश म्हात्रे आणि स्मित पाटील.
पाटील.
काय ते विकी घराचे पाचशे राहिलेले आहेत.
या बाय. चला बघा कसं खेळणं आहेत आमच्या गावात आले. बँक ऑफ बरोदा जवळ स्टॉप जवळ. जर तुम्हाला पाहिजे असं तर काही पण घेऊन जावा. जम्पर विम्पर भेटतात, पोकलँड जेसीबी बघा पाहिजे का?
या लाइटिंग
बुट्टा बिट्टा बुट्टा भेटतात ठेवायला.
ब्लाऊज
गाईस ब्लाऊज भेटतात, बावल्या काय काय भेटतात बघा गाईस. बाबा बा आमचा स्टॉप पर्यंत गेली जत्रा बघू शकता. चपला बिपला कोणला पाहिजे असं तर पडदा बिर्दा सगळा भेटतोय गाईस, बघू शकता. बघा गर्दी बघा. हे आता लास्ट टोक
बघलाव का? बघलाव ना?
कमानी कमानी हे कमानीचा भेट कमानी जवळ चड्ड्या बिड्ड्या सगळ्या भेटतात. वाघ आहे वाघ, <laughs> वाघ पळाला आमचा. वाघ किती आले गाईज? आता आम्ही रोक्या चायनीज इथं आलोय स्टॉप जवळ. बघा आता किती भरली जत्रा, ते कमानीपर्यंत ट्रॉफिक लागलेले आहे. आणि आमचा विजय विजय भाई ओपन आहे, विजय शेट आहे गाईज. आमच्या वर्गांचा सातवी पर्यंत लंगोटी यार. <laughs> आमच्याकडे मंकी पण आहेत, कसलं भारी भारी उरतान. मंकी मंकी मक्खी नाही बाबा मग.
ते बघ विठ्ठलाचे बघ कितली मोठी आहे ते.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
हो सगळ्या ते.
रिलायन्स ट्रेंड्स मधला आकाश पण भेटलेला आहे आम्हाला. रिलायन्स ट्रेंड्स मधला आकाश पण भेटलेला आहे. आता मूर्ती पसंत केलेली आहे छत्रपती शिवाजी महाराजांची. बघ खरा मावला आहे.
ब्लॉगिंग करता का?
हा ब्लॉगिंग करतोय, सपोर्ट कर भाई, समजलं का?
बरोबर. हो हो,
पाच शेअर कर सगळ्यांना, पाच हजार सबस्क्राईब झाले पाहिजे तुझ्याकडचे, ही अपेक्षा आहे माझी.
शुअर शुअर भाऊ.
शुअर ना? होईल ना? तुला मी लिंक पाठवीन, घाबरू नको.
चालेल चालेल भाऊ.
हा काही झाला सपोर्ट करा. हे मूर्ती घेतो छत्रपती शिवाजी महाराजांची. चला पुढे भेटूया, बाय. बघू शकता आता सध्या गर्दी भरपूर आहे.
आवाज चेक करून टाका ब्लॉग.
<laughs> आहे बघू शकता मंगळसूत्र पण भेटतात आमच्या इथं. आहे बघ बँड पण घेतलेला आहे. जत्रा बघा. अरे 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 अमित भाई, अमित भाई भेटलेला आहे.
चाल नको करू.
गाईज बघू शकता आता पब्लिक भाई आमच्या इथं. ओ मामा, ओ मामा कसं वाटतंय?
बरं आहे बरं आहे.
जत्रा कशी भरली आपली गावाची.
शनिवारी आली जरा उठला का?
बघू शकता जत्रा आमची कशी भरली. बघा जत्रा आहे, आज जावायला रस्ता नाही.
वीस रुपये, गळ्यातील चेन घ्या वीस रुपये, क्लिप घ्या, छल्ला घ्या वीस रुपये, डायमंडचे कानातले घ्या वीस रुपये.
काही वेशीचा देव आमचा, वेशीचा देव.
हा कुठे आहे? हा मग जा ना दाखव. लांबशी दिसला तर.
Hi guys, hi guys, hi guys, यंदा करते वे.
चल झूठा.
अरे हा ब्लॉगर,
हॅलो गाईज, हॅलो गाईज,
हा गाल
सबस्क्राईब करा.
हा काय रे कॅडबरी कधी या गोरा.
आलू पाहिजे हो, कट नको करू.
हा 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 मला फोटो ना. ए काय पी. हा गाईस रोनित म्हात्रे लेफ्ट अंदाज ओढा पण वालचा. हा काय बघा गर्दी कधी आहे.
आमच्या कौस्तुभ भाईला पूर्ण सपोर्ट करा आणि त्याला व्ह्यूज पण द्या चांगले आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
हा हा काहीच गर्दी बघा तिथपर्यंत. काहीच बघू शकता आता न्यू एक्स्ट्रा वाल बघू शकता भरपूर जत्रा भरली, गर्दी भरपूर आहे. काय कोण पोऱ्याला घे फॅन. हा पोऱ्या फॅन घे, पोऱ्या फॅन घे थोडा गरम केल्यावर. अरे प्रे
वरची जत्रा आहे.
हा.
सबस्क्राईब करा चॅनलला.
हा.
एकनेटी पहिला
भाईजान कुछ ज्यादा नहीं हो गया ये? मतलब कुछ भी।
फुटला
एकटूच फुटला.
आला तर काय आता आम्ही का राम लक्ष्मण आहे बघ फुटला.
बोललं तर हे काय दात खाऊन दात खाऊन देस पैसे देस,
थांब थांब गुगल पे गुगल
पैसे देस.
हा कॅश दे, मी तो गुगल पे देतोय.
कॅश पाचशे दे.
हा तर झाला सगळा माझा. बघू शकता आता या ना आता जाऊ शकत नाही आपण, या तर भेटणार नाही आपल्याला. लंगरमध्ये आलेला आहे आता बघू शकता जयेश ठाकूर आपल्या दोस्त खास श्रेयस घरात जय पारिंगे पळालतो लांब लांब. चला आता मी चाललो.
पुढे गेलो नाही कारण की लंगरमध्ये आमचं पैसे गेलं. लंगर लंगरमध्ये एकाने दोन हजार लावले ते गेले. जाऊन दे चला, मी लावले ना, आपण नाही केलं ते लंगर बिंगर. चला पुढे भेटूया, बाय. ओ मंगेश भाई, ओ मंगेश भाई, काय?
काय देखो आता बघा मुलांना कसं घ्यायला लागतंय लग्न झालंय म्हणून. कौस्तुभ, तू कधी लग्न करणार आहे? नक्कीच नक्की तुझ्यासाठी आम्ही मुलगी बघू आता.
अरे म्हणजे हे कर ना, कधी होशील फ्री?
आता मी अर्धा एक तासात फ्री होणार, मग आपण जाऊ तिकडे.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, ओके.
दोन हजार रुपये रेडी ठेव.
चला गाईज, आता मी जत्रांशी आलेलो आहे. हे एवढीच भरतो, म्हणजे आता जास्त भरलेली थोडी तेवढीच होती, पण कसं स्टॉपपर्यंत गेली ती, स्टॉपपर्यंत भरतो. तर व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thanks for watching. शेवटपर्यंत बघण्याचा प्रयत्न करा. Thanks for watching, bye.